त्यांना जोडीचे मी 1,51,000 सांगितले.
बर.
नंतर 1,40 म्हणलो, ते मला 1,10,000 रुपयाला कारवड मागते. नंतर 1,15 म्हणले आणि त्यांना फायनल किंमत मी 1,35,000 रुपये सांगितले. बरोबर शेठ? किती म्हणलो? 1,35. तुम्ही केवढ्याला मागितल्या?
एक
1,15.
1.15.
15.
1,10 म्हणून रफिक शेठ मला 1,15 म्हणा.
1.15.
काय का 1,15ला आणि 1,18ला होणार नाही आणि मला 1,35ला आणि 1,40ला घेऊ नका. एक शब्द असं बोला रफिक भाई, थाप आणू नाही तर मग त्यांची नोट मागा.
आणि तुमचे 1.35 आणि 1.30 राहू द्या.
हा. मोठ्याने बोला शेतकरी मित्रांना ऐकू.
1.35 आणि 1.30 राहू द्या.
हो, हाताच्या गाड्या सोडव, व्यवहार होत नाही तसं,
हे 1.21 ला महाराष्ट्र बाहेर.
लय फरक होतोय.
जा मन मोकळ्याने
शिंदे पाटील काय करायचं?
मारा.
जा.
रफिक भाई काय करा? मारा तुम्ही दोघं पण शेतकरी मारा, दोघीला मारा.
मारा मारा. ओ सरका, ओ सरका, थोडा इकडं माग.
हा, इकडे वळा पटरे. हा, बस बस बस. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा एकच नंबर क्वालिटीच्या आजच्या या टॉपच्या दोन गाभण कालोडी रफिक भाई शेख या शेतकरी मित्रांनी या टॉपच्या दोन वाघिणी आज घोडेगाव मार्केटमध्ये खरेदी केलेले आहेत. दोन्ही कालोडी किती किती महिन्याचे आहेत?
एक 4 महिन्याची, एक 4.5 महिन्याची.
साडेचार साडेचारच्या दरात दोन्ही पण. दोन्ही कालोडी मित्रांनो साडेचार साडेचार पाच पाच महिन्याच्या आम्ही शेतकरी मित्रांना चेक करून देणार आहोत. बरं झालेलं किमती समाधानी आहेत.
समाधानी.
मारो कालोडी शिंदे साहेब का.
हो, मारा मारा.
तर बघू शकता मित्रांनो, अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो. मारू शकता. वाडा जोडा पुढे वर बोट करा दोन आणि इकडे. हो शेठ वर बोट करा. ए, इकडे की करू मला. वाघिणी पण एकच नंबर मार्केट मधलं घोडेगाव मार्केटची शान घेऊन चाललेले आहेत आपल्या रफिक भाई. बोट करा रफिक भाई. तर पाहू शकता मित्रांनो, हे अशा आपल्या टॉपच्या दोन वाघिणी आज आपले शेतकरी मित्र सन्मान्य श्री रफिक भाई शेख साहेब या शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवलं. बरं शेख साहेब, माल कसा वाटला आज तुम्हाला आपल्या शेतकरी मित्रांना सांग.
माल चांगला चांगलं आहे, चांगलं.
संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधव तुम्हाला बघतोय, कालोडी काय रुपयाला खरेदी केल्या पुन्हा एकदा आपल्या शेतकरी मित्रांना?
1,21,000.
1,21,000. माल कसा आहे मार्केटमध्ये? टॉपचा माल आहे ना?
हो.
तर पाहू शकता मित्रांनो, असे एकच नंबर क्वालिटीच्या आजच्या दोन वाघिणी आज आपले शेतकरी मित्र सन्मान्य श्री शिंदे पाटील, तुमचं नाव काय? राम शिंदे पाटील आणि तसेच त्यांचे सहकारी मित्र रफिक भाई शेख. हा पुढं होणार. ह्या अशा टॉपच्या दोन वाघिणी आपल्या या शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवल्या आहेत.